मंडळी, आता ह्यो श्रावण महिनो चालू हा आणि श्रावण महिन्यात सकाळी मी जेव्हा उठलंय आणि पुढल्या दाराक बघितलंय तेव्हा ही अळंबी इलेली होती बघा. श्रावण महिन्यातली ही खरी खावची अळंबी दारात अशी इलेली दिसली. आता ही खावचीच ती कशावरनं, तर त्याच्या खाली की नाही मंडळी, हे बघा, अशा खाली त्याच्या एक वाळवीचो असो कुंडो येता, तुमका दिसत असत असो. तर ही वाळवीची खरी खावची अळंबी येत. आता ही बघा, वरचा टोका काळा, खाली तेका देठ असो जाड असता आणि ह्यो असो तेका कुंडो येता, म्हणजे ता बी असता, ती उद्या पण तेका फुलतली.